हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. 13 आणि 14 एकत्र श्लोक आहेत, त्याचं तात्पर्य वाचत आहोत. एकच पॅरेग्राफ बराच मोठा आहे, तर खालून 10वी जी ओळ आहे तिथपासून आता वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर वाचूया पुढे. तो परिपूर्ण योगी असतो. तर तो म्हणजे कोण? शुद्ध भक्त. भगवान श्रीकृष्ण या 13व्या श्लोकापासून अर्जुनाला शुद्ध भक्तामध्ये असलेल्या विविध गुणांचं वर्णन करत आहेत. तर वाचूया. तो परिपूर्ण योगी असतो, कारण आध्यात्मिक गुरुकडून प्राप्त झालेल्या आदेशांचे पालन करण्यात तो दृढ असतो आणि त्याची इंद्रिये संयमित असल्यामुळे तो निश्चयी असतो. तर असा हा योगी आहे. तो कसा आहे म्हटलं आहे? परिपूर्ण योगी आहे. शब्दशः अर्थ बघू शकतो आपण योगीचा, भक्तीमध्ये संलग्न झालेला. तर आध्यात्मिक गुरूंच्या आज्ञांचं दृढपणे पालन करणारा हा जो भक्त आहे, शुद्ध भक्त, तो भगवान श्रीकृष्णांची प्रेमभक्ती प्राप्त करणे हे माझ्या जीवनाचे ध्येय आहे हे कायम स्मरणात ठेवतो. तर असा शुद्ध भक्त आहे तो भक्तीमध्ये आपले जे अधिकृत आध्यात्मिक गुरु शिष्य परंपरेतील जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांच्या आज्ञांचं पालन करतो आणि भक्तीमध्ये भक्त संघात विविध सेवांमध्ये रमतो. आता आपण वाचलं ना की त्याची इंद्रिये संयमित असल्यामुळे तो निश्चयी असतो. तर ज्याची इंद्रिये संयमित नाहीयेत तो व्यक्ती सतत विचलित असतो, अशांत असतो आणि अधीर सुद्धा राहतो आणि तो वेळोवेळी चंचल होत असतो. म्हणजेच त्याचं मन सदैव चंचल असतं. पण भक्त आहे तो आपलं मन, इंद्रिय, बुद्धी हे सगळं भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत जोडतो, नियुक्त करतो आणि भगवंतांच्या सेवेत सगळं आपलं मन लावल्यामुळे मन शुद्ध होत जातं, आपली इंद्रिय शुद्ध होत जातात, आपली बुद्धी शुद्ध होत जाते आणि त्यामुळे ह्या शुद्ध भक्ताकडे भोग भावना राहत नाही. अशी या शुद्ध भक्ताची अवस्था असते. पुढे वाचूया. वादविवादांमुळे तो डळमळून जात नाही, कारण भक्ती करण्याच्या त्याच्या दृढ निश्चयापासून त्याला कोणीही परावृत्त करू शकत नाही. हे कसं घडतं त्याबद्दल श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत, ते वाचूया. तो पूर्णपणे जाणतो की श्रीकृष्ण हेच आदि पुरुष आहेत, म्हणून त्याला कोणीही विचलित करू शकत नाही. तर असा हा शुद्ध भक्त आहे, त्याचा भगवंतांवर पूर्ण विश्वास आहे. भक्त आहे तो संशय रहित असतो. भगवंतांवर तो कधीच संशय घेत नाही. पुढे वाचते आहे, या सर्व गुणांमुळे तो आपले मन आणि आपली बुद्धी पूर्णपणे भगवंतांवर स्थिर करू शकतो. का असं घडतं? कारण तो शुद्ध भक्त आहे, तो जाणतोय की मी भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे. म्हणून असा हा शुद्ध भक्त आपलं मन बुद्धी पूर्णपणे भगवंतांवर स्थिर करू शकतो. पुढे वाचते आहे, भक्तीचा असा आदर्श निश्चितच दुर्मिळ आहे आणि भक्तीच्या विधिनियमांचे पालन करून तो भक्तीच्या आदर्श अवस्थेप्रत उन्नत होतो. तर श्रील प्रभुपाद इथे समजवत आहेत की भक्तीचा असा हा आदर्श निश्चितच दुर्मिळ आहे. हे सगळे आपण विविध गुण पाहिले, हे खूपच दुर्मिळ आहेत. पण वैष्णवाचार्य समजवतात की समजा आत्ता आपण सगळे भक्ती करतो आहोत, पण आपल्यात हे सगळे गुण नाही आहेत आणि आपण बघतोय की माझ्या समोरच्या भक्तात सुद्धा हे गुण नाही आहेत. पण प्रभुपाद पुढे इथे समजवतायत की भक्तीच्या विधी नियमांचे पालन करून तो भक्तीच्या आदर्श अवस्थेप्रत उन्नत होतो. तर जर व्यक्ती भक्तीच्या विधी नियमांचं पालन करून दृढपणे भक्ती करत राहिला तर हळूहळू त्या भक्तामध्ये हे गुण आहेत ते उदयाला येऊ शकतात आणि यामुळे हा भक्त आहे तो इतर भक्तांमधले दोष कधीच शोधत बसत नाही. एक सुरेख वाक्य सांगितलं जातं, you do not have to be great to start something. म्हणजे काही सुरू करण्यासाठी तुम्ही महान असणं आवश्यक नसतं. You do not have to be great to start something. तर यासाठी वैष्णवाचार्य एक सुरेख उदाहरण देत आहेत, ते वाचूया. जसं स्वयंपाक करत जातो व्यक्ती उत्साहाने प्रयत्न करत, तर हळूहळू त्यात कुशलता येते. तसंच व्यक्ती शुद्ध भावनेत भगवान श्रीकृष्णांची भक्ती करत राहतो, तर हळूहळू हे सगळे जे गुण आहेत ते त्या भक्तामध्ये येत जातात. पुढे वाचते आहे, भगवंत यापुढेही सांगतात की असा भक्त हा मला अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्या परिपूर्ण कृष्ण भावनाभावित क्रियांमुळे मी सदैव प्रसन्न असतो. तर 14वा श्लोक आहे, त्याचे शेवटचे शब्द आहेत दुसऱ्या ओळीतले. भगवंत म्हणता आहेत, यो मद भक्त समे प्रियः. यो मद भक्त असा माझा भक्त आहे, स तो मे प्रियः, तो मला अतिशय प्रिय आहे. तर जेव्हा व्यक्ती भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत आपली काया, वाचा, मन, बुद्धी सगळं लावतो, हे सगळं तो अतिशय आनंदाने मनापासून करतो आणि भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतो, तर त्याच्यामध्ये हळूहळू हे सगळे गुण येत जातील. एक वैष्णव आचार्य ह्या गुणांबद्दल समजवताना म्हणत आहेत की भगवान श्रीकृष्णांनी हे जे सगळे गुण सांगितले आहेत ते विविध भक्तांमध्ये एक समान मात्रेत येत नाहीत, तर विविध मात्रेमध्ये हे सगळे गुण येत जातात आणि कालांतराने हे सगळे गुण आहेत ते येतात. म्हणजेच काय, तर विविध भक्तांच्या या गुणांच्या गुणवत्तेत फरक असेल. तर यासाठी ते समजवतात की जसं लिंबू सरबत वेगवेगळ्या लोकांनी बनवलं, एखादं लिंबू सरबत असेल ते एकदम परफेक्ट असेल, चव एकदम बरोबर, गोड, आंबट, खारट सगळं मिक्स नीट असेल. कुणी बनवलेलं लिंबू सरबत हे कमी गोड असेल आणि कुठचं तरी लिंबू सरबत खूपच अगोड सुद्धा असेल, त्यामध्ये खूप कमी साखर असेल. पण त्या सगळ्याला आपण लिंबू सरबतच म्हणतो, तसंच कमी अधिक मात्रेमध्ये विविध भक्तांमध्ये आपल्याला हे गुण दिसतील. सगळ्यांमध्ये समान मात्रेत हे सर्व गुण येणार नाहीत हे आपण जाणलं पाहिजे. विविध स्तरावर असलेला भक्त आहे तो अशा प्रकारचे विविध गुण आहेत तो थोड्या थोड्या प्रकारे प्रदर्शित करत असतो. त्यामुळे भक्ताने माझ्याकडे हे गुण नाही आहेत त्यामुळे दुःखी न होता भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये प्रयत्न करत राहायचं आहे. भगवंतांची कृपा होईल तेव्हा त्याच्यामध्ये हळूहळू हे गुण थोड्या थोड्या प्रमाणात का होईना दिसायला लागतील. तर अशा प्रकारे आपला हे जे 13 आणि 14 एकत्र श्लोक आहेत त्याचं तात्पर्य वाचून पूर्ण झालं आहे. आपण विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.